नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लातूरचे डॉक्टर प्रमोद घुगे यांनी हॉस्पिटलचे कर्मचारी बाळू डोंगरे यांना बेदम मारहाण करून त्यांचा केला खून. डॉक्टर प्रमोद घुगे व त्यांचे भाचे अनिकेत मुंडेने संगनमत करून बाळू डोंगरे यास बेदम मारहाण केली व यातच बाळू डोंगरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, अशी फिर्याद मयत बाळू डोंगरेची आई प्रेमला उर्फ प्रेमा भारत डोंगरे, वय पंचावन्न वर्षे, राहणार इंडियानगर, लातूर यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन, लातूर येथे दिली आहे. परंतु अद्यापपर्यंत प्रम डॉक्टर प्रमोद घुगे यांना अटक करण्यात पोलिसांना अपयश आलेले आहे का? जाणून बुजून पोलीस डॉक्टर घुगे यांना पाठीशी घालतात व अटकपूर्व जामीन मिळेपर्यंत खुनाच्या आरोपींना अटक करत नाहीत, अशी चर्चा लातूर शहरात चालू आहे. डॉक्टर प्रमोद घुगे यांना त्वरित अटक करावी व मयतास व त्यांच्या कुटुंबियास न्याय मिळवून द्यावा, असे लातूर शहरातील नागरिक व समाजसेवी संघटनेचे म्हणणे आहे. पाहुयात रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडी सरांची या घटनेवर प्रतिक्रिया. दैनिक पुण्यनगरी वृत्तपत्राचा
नमस्कार.
साभार आभार.
मी ॲडव्होकेट निलेश पाकरमुडी, संस्थापक अध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती, महाराष्ट्र. व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हा आहे की लातूर शहरामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यावर खुनाचा आरोप झालेला आहे आणि त्यांच्यावर शिवाजीनगर पोलीस स्टेशन, लातूर येथे गुन्हाही नोंद झालेला आहे, एफ आय आर फाटलेला आहे. तरीही पोलीस प्रशासन त्यांना अटक केली करत नाही आहेत. लातूरचे आयकॉन हॉस्पिटलचे डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यावर हा एक पहिलाच गुन्हा नाही आहे. यापूर्वीही त्यांच्यावर अपहरण, मारहाण, जातीवाचक शिवीगाळ, उपचारादरम्यान रुग्णांचे मृत्यू होणे, निष्काळजीपणामुळे मृत्यू होणे अशा विविध प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर नोंद आहेत. पण प्रत्येक गुन्हा नोंद झाल्याच्या नंतर पोलीस त्यांना अटक न करता त्यांना वेळ देऊन त्यांना अटकपूर्व जामीन करून घेण्यासाठी वेळ देत होते आणि दिलेलाही आहे. आणि ते अटकपूर्व जामीन करून घेऊन कुठल्याही प्रकारची अटक स्वतः करून घेत नव्हते व पोलीसही त्यांना अटक करत नव्हते. आज या पाठबळामुळे डॉक्टर एवढे निर्ढावले की त्यांनी आज खून करण्याची मदत केली आहे. त्यांच्याच हॉस्पिटलमधील सुरक्षा रक्षकाचा खून केल्याचा आरोप मयत झालेल्याच्या पत्नीने, त्यांच्या आईने त्यांच्या डॉक्टरवर आरोप केलेला आहे की त्यांनी हा खून केलेला आहे म्हणून, आणि त्याप्रकारे गुन्हाही नोंद झालेला आहे. नेहमीप्रमाणे पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही आहे. दोन दिवस झालेले आहेत ह्या प्रकरणाला, गुन्हा नोंद होऊन ही दोन दिवस झालेले आहेत, पण पोलिस म्हणतात की आरोपी फरार आहे. एरवी कुठल्याही छोट्या मोठ्या गुन्ह्यामध्ये पोलीस तात्काळ आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करून न्यायालयासमोर हजर करून त्याची पी सी आर मागताना आपण नेहमी पाहत आहोत. मी तर वकील असल्याकारणाने असे पोलिसांचे अटक करून पी सी आर मागण्याचे प्रकार मी भरपूर वेळा पाहिलेले आहेत. पण जेव्हा डॉक्टर घुगेंची वेळ येते, जेव्हा की डॉक्टर घुगेंवर कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद होतो, तेव्हा ही त्यांची तत्परता नेमकी कुठे लपून बसते किंवा कुठे फिरायला जाते पोलिसांची ही तत्परता ही समजत नाही आहे. डॉक्टर एवढं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे त्याचे पेशंट असतात, तिथे तो तपासतो, पण ह्यांना हा आरोपी मिळून येत नाही असं ते वारंवार सांगतात आणि त्याला अटकपूर्व जामीन घेऊन घेण्यासाठी वेळ देतात आणि यामुळे डॉक्टरांचं गुन्हे करण्याचं प्रमाण यांचंही वाढत आहे. तर आजही त्याला अटक नाही झाली तर तो आणखी निर्ढावेल व अनेक गुन्हे करण्यासाठी तो बेखौफ होईल. पोलिसांची त्याला अटक न करण्यामागची भूमिका ही संशयास्पद आहे. यामुळे रुग्ण हक्क संरक्षण समिती प्रशासनाचा निषेध करते. रुग्ण हक्क संरक्षण समितीची मागणी आहे की पोलीस प्रशासनाने या डॉक्टरचा तात्काळ शोध घेऊन त्याला अटक करून त्याला न्यायालयासमोर हजर करावे, जेणेकरून इतर गुन्हेगारांनाही त्याचा चाप बसेल. पोलिसांनी या आरोपीला तात्काळ हुडकून त्याच्याशी अटक करावी व मयताला न्याय देण्याचा प्रयत्न करावे. कुठल्याही प्रकाराला, दडपणाला बळी न पडता पोलिसांनी पारदर्शकपणे याचा तपास करावा. सदरक्षणाय खल निग्रह निग्रहणाय या ब्रीदवाक्याला पोलिसांनी जागे होऊन या डॉक्टर आरोपीला तात्काळ अटक करावी, ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने मी ॲडव्होकेट निलेश करमुडी प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.